जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. बायबलमध्ये चाळीस दिवसांचे महत्त्व काय आहे? बायबलमध्ये चाळीस ही संख्या वारंवार आढळते, कारण चाळीस ही संख्या बहुतेक वेळा निकाल किंवा परीक्षेशी संबंधित संदर्भांमध्ये आढळते. अनेक विद्वान त्याला चाचणी किंवा परीक्षा ची संख्या मानतात. याचा अर्थ असा नाही की चाळीस ही संख्या पूर्णपणे प्रतिकात्मक संख्या आहे. पवित्र शास्त्रात अजूनही त्याचा शाब्दिक अर्थ आहे. चाळीस दिवस चा अर्थ चाळीस दिवस असा होतो. परंतु असे दिसते की देवाने हा आकडा संकटाच्या आणि अडचणीच्या काळात महत्त्व देण्यासाठी निवडला आहे. बायबलमधील चाळीस क्रमांकाच्या वापराची काही उदाहरणे येथे आहेत, जी चाचणी किंवा न्यायाच्या विषयावर जोर देतात. जुन्या करारात जेव्हा देवाने पृथ्वीचा जलप्रलयाने नाश केला, तेव्हा त्याने चाळीस दिवस आणि चाळीस रात्री पाऊस पाडला. उत्पत्ती सातवा अध्याय बारा वचन. एका इजिप्त व्यक्तीला मारून मोशे मिद्यानला पळून गेल्यावर मोशेने वाळवंटात गुरांचे कळप पाळण्यात चाळीस वर्षे घालवली. प्रेषितांची कृत्ये सातवा अध्याय तीस वचन. मोशे चाळीस दिवस आणि चाळीस रात्री सिनाय पर्वतावर होता. निर्गम चोवीसावा अध्याय अठरा वचन. मोशेने चाळीस दिवस आणि चाळीस रात्री. अनुवाद नववा अध्याय अठरा आणि पंचवीस वचन. इस्राएल लोकांच्या वतीने हस्तक्षेप करण्याची विनंती केली. कायद्याने एखाद्या व्यक्तीला गुन्ह्यासाठी जास्तीत जास्त किती फटके मिळू शकतात हे निर्दिष्ट केले आहे. मर्यादा चाळीस वर सेट केली आहे. अनुवाद पंचवीसावा अध्याय तीन वचन. इस्रायलच्या हेरांना कनानची हेरगिरी करण्यासाठी चाळीस दिवस लागले. गणना तेरावा अध्याय पंचवीस वचन. इस्रायल लोक चाळीस वर्षे वाळवंटात भटकले. अनुवाद आठवा अध्याय दोन ते पाच वचन. शमशोनच्या प्रसूतीपूर्वी इस्रायल लोकांनी पलिष्ट्यांची चाळीस वर्ष सेवा केली होती. न्यायाधीश तेरावा अध्याय एक वचन. दाविदाने त्याला ठार मारण्यापूर्वी चाळीस दिवस शौलच्या सैन्याला टोमणा मारला. एक शमुवेल सतरावा अध्याय सोळा वचन. जेव्हा एलिया इजबेल पासून पळून जात होता, तेव्हा त्याने होरेब पर्वतावर चाळीस दिवस आणि चाळीस रात्री प्रवास केला. एक राजे एकोणीसावा अध्याय आठ वचन. यहेज्केल चार अध्याय सहा वचन. एकोणतीसावा अध्याय अकरा ते तेरा वचन आणि योना तीन अध्याय चार वचन यांच्या भविष्यवाण्यांमध्ये चाळीस क्रमांक दिसून येतो. नवीन करारात येशूने चाळीस दिवस आणि चाळीस रात्री उपवास केला, तेव्हा सैतान परीक्षा करण्यास आला.
मत्तय चार अध्याय दोन वचन. येशूचे पुनरुत्थान आणि स्वर्गात जाणे यामध्ये चाळीस दिवस होते. प्रेषितांची कृत्ये एक अध्याय तीन वचन. चाळीस या संख्येला प्रत्यक्षात काही महत्त्व आहे की नाही यावर अद्याप चर्चा सुरू आहे. आध्यात्मिक सत्यावर जोर देण्यासाठी बायबल निश्चितपणे चाळीस क्रमांकाचा वापर करते. परंतु आपल्याला हे निदर्शनास आणण्याची गरज आहे की बायबल चाळीस या संख्येला विशेष अर्थ देत नाही. काही लोक संख्याशास्त्रावर जास्त भर देतात. बायबलमधील प्रत्येक संख्येमागे विशिष्ट अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतात. बहुतेकदा बायबलमधील संख्या ही फक्त एक संख्या असते, ज्यामध्ये चाळीस चा समावेश असतो. बायबलमधील छुपे अर्थ, छुपे संदेश किंवा सांकेतिक संकेत शोधण्यासाठी देव आपल्याला बोलावत नाही. आपल्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी आणि प्रत्येक चांगल्या कामासाठी दोन तीमथ्य तीन अध्याय सतरा वचन सुसज्ज करण्यासाठी पवित्र शास्त्राच्या स्पष्ट शब्दांमध्ये पुरेसे सत्य आहे.